सर आपका नाम बताना है बैकग्राउंड क्या करते हैं आप और क्या चैलेंजेस लेके आप इस फैमिली के साथ जुड़े थे यस yes, सर नमस्कार सगळ्यांना गुड मॉर्निंग माझं नाव कुणाल दोडके माझं नाव कुणाल दोडके मी जळगाव वरून आहे आणि माझं आरोग्य फॅमिली मध्ये येण्याचं कारण म्हणजे माझं वाढलेलं वजन मी जवळपास जेव्हा फॅमिली मध्ये जोडलो गेलो तेव्हा एकशे सोळा किलो वजन होत माझं एकशे सोळा किलो वेट घेऊन आपण या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जोडले होते तर या किलो आपल्याला काय काय त्रास होते चॅलेंजेस तर तेवढे काही मला होते नाही फक्त एक कंटिन्युअस बसणार आहात ना अभ्यासासाठी तर मला बॅक पेनचा त्रास होता मिनिमम ओके बॅक पेनचा त्रास होता आणि मला अजून एक जाणून घ्यायला आवडेल की बॅक पेनचा त्रास होता आपण बाय बॅकग्राऊंड काय करतोय मी बाय बॅकग्राऊंड स्टडी चालू आहे ओके म्हणजे कॉलेज स्टुडंट आहात तुम्ही तर हे वजन जे वाढलेलं होतं एकशे सोळा किलो एक कॉलेज जीवनामध्ये तुम्हाला काय म्हणजे हे वाढलेल्या वजनाबरोबर चॅलेंज जास्त नव्हते हे वजन कशामुळे वाढलं होतं किंवा हे वजन कमी करण्यासाठी काही प्रयत्न करत होते का सर मी प्रयत्न केले होते जेव्हा इलेव्हन ट्वेल्थ मध्ये होतो मी तेव्हा म्हणजे कस जिमचा एक क्रेज होता सगळ्या यंगस्टर्स मध्ये तेव्हा मी जिम पण लावलं होतो जिम लावल्यावर माझं जवळपास पाच किलो कमी झालं होतं पण तिथं डायटचं मार्गदर्शन नाही केलं जिम मध्ये त्यामुळे ते, ते मेंटेन कसं ठेवायचं तेही नाही सांगितलं जात मग जेव्हा मी जिम सोडलो होतो त्यानंतर त्याच्या दुप्पट वजन वाढून गेलं आणि मग मग ते वाढतच गेलं अजून कोरोना आला आपली लाईफस्टाईल सगळी बदलून गेली बसून होते त्याच्यामुळे अजून फार वाढलं ओके ओके पण खे वाढलेलं वेट आणि त्याबरोबरचे असणारे हे तुम्हाला त्रास तर हे सर्व कॉलेज जीवनामध्ये हे वेट घेऊन कशा पद्धतीने तुम्ही काय प्रोसेड वाटत होती आणि काय वाटत होतं की पुढे जाऊन काय होऊ शकतं हे सर्व वजन वाढत गेलं तर आज तुमचं ज्यावेळेस एकशे सोळा किलो वजन झालं तेव्हा वय किती होत माझ एकशे सोळा किलो तेव्हा वय जवळपास वीस ते एकवीस वर्षाचा असेल मी तेव्हा जेव्हा एवढं वेट होत माझ आणि आता तेवढं वेट म्हटलं तर कॉलेज मधले जे सगळे मित्र वगैरे ते तर चिडवतीलच मग मी तेवढं सिरियसली नाही घ्यायचो तेव्हा म्हणजे हा मजाक मध्ये बोलत असतील तेवढं यांचं काय जात म्हणजे माझं वजन असा विचार करायचो मी पण मग नंतर आता वजन कमी केल्यावर समजलं की ते हा आपल्या होतं सांगणं त्यांचंही येस म्हणजे चिडवत होते वाढलेल्या वजना बरोबर कॉलेजमध्ये आणि कॉलेज करत असताना हे सगळे चॅलेंजेस तुमच्या लाईफमध्ये आले होते आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही कमी वेट कमी करण्यासाठी जिम लावली होती अकरा रेल्ला असताना त्यावेळेस पाच के जी वेट कमी झालं होतं पण नंतर पुन्हा ते त्याच्यापेक्षा जास्त पट्टीने वाढलं कोविड मध्ये पुन्हा वाढलं हे सगळं वेट घेऊन तुम्ही कसं जीवन चाललं होतं कॉलेज लाईफस्टाईल घरची लाईफस्टाईल काय विचार करत होता ते करणार म्हणजे तेवढं वेट जर कधी बघितलं तर लेझिनेस इतका वाढून गेला होता मी जवळपास माझं थर्ड इयर जे होतं मी तर कॉलेजला काहीच गेलो नव्हतो तेवढं लेझीनेस होत मला आणि म्हणजे घरचे काम जर कधी म्हणले तर घरच्या कामातही तेवढा उत्साह हो नव्हता हा ते फक्त तेवढा जो एक शॉक लागला होता खाण्याचा बस तेवढं खाण्यापुरता काम करायचो मी घरी <laughs> जे पण झाली होती सर होईफस्टाईल या, गोल्डन फिटनेस फॅमिली मध्ये तर मला माझे ग्रेट कोच गणेश घनशिरो सरांनी मला जॉईन करून घेतलं त्यांचं मार्गदर्शन इतकं छान होत की म्हणजे जवळपास नाही म्हणण्याचा चान्सच नव्हता जेव्हा त्यांनी सांगितलं होतं येस म्हणजे त्यांचं मार्गदर्शन इतकं आवडलं होतं मला तेव्हा ओके तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर पहिल्या दिवशी किती वेळ एक्सरसाइज करू शकला होता पहिल्या दिवशी आल्यावर तर फक्त जवळपास दहा ते पंधरा मिनिटं व्हायचं कारण असं खूप दमायसारखं व्हायचं मला जेव्हा वर्कआउट करायचं तेव्हा ओके आणि मग हे सगळं दम लागत होता थोडक्यात तेवढा एक्सरसाइज करू शकत नव्हतं कशा पद्धतीने एनर्जी लेवल वाढत गेली तुमची या गोल्डन फिटनेस फॅमिली मग आठ ते दहा दिवस मी फक्त वर्कआउट केला होता मग नंतर याच्याशी मला हे भेटलं मग इंट्रोडक्शन करून दिलं या सकस संतुलित आहारासोबत हे सकस संतुलित आहार घेतल्यावर जो बदल झाला माझ्यात म्हणजे जवळपास हे पिल्यावर त्याच्यानंतर एक महिन्याने जवळपास वजन चेक केलं होतं तेव्हा सहा किलो वजन कमी होऊन गेलं होतं मला वाटत काहीतरी होत एक महिन्यात सहा के जी वेट लॉस होतं तुमचा सफ संतुलित आहार घ्यायला सुरुवात केल्यानंतर एका महिन्यात सहा किलो वजन कमी झाल्यावर काय त्याच्याबरोबर आळसफणामध्ये किंवा एनर्जी लेवल मध्ये काय बदल झाला होता सर मग माझी एनर्जी लेव्हल तशी वाढत गेली म्हणजे पहिल्या महिन्याला तर तेवढा व्हायचा आणि जवळपास पंचवीस ते तीस मिनिटच व्हायचा जो पहिला हाप असतो ना आपला कार्डिओचा बस तेवढाच व्हायचा माझ्याकडून मग नंतर कंटिन्यू करत राहिलो कन्सिस्टन्सीने मग तीन चार महिन्यात मी पूर्ण वर्कआउट करायला लागलो शेवटपर्यंत वर्कआउट करायला लागले सुरुवातीला करत नाही म्हणजे हा आमच्याकडनं म्हणजे होत नाही वगैरे असं तसं तेवढा वर्कआउट शक्यच नाही आहे जर कधी कंटिन्युअसली केलं ना तर सगळं शक्य आहे मग त्याने ओके तर आपण त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं तर सर्व गोष्टी शक्य आहेत थोडक्यात येस सर मग तीन महिन्यामध्ये तुमची एनर्जी लेवल वाढली परंतु त्याबरोबर फॅट लॉस किती झालं होत मंथली सांगू की पूर्ण हा पर मंथ कसं होत गेलं होतं असं पहिल्या महिन्यात सहा किलो झालं सेकंड मंथ मध्ये किती झालं होतं पहिल्या महिन्यात सहा किलो झालं दुसऱ्या महिन्यात पाच किलो झालं होतं मग तिसऱ्या महिन्यातही साडेसहा म्हणजे माझा ॲव्हरेज तसाच होता सिक्स mm -hmm. टू फाईव्ह के जी बट जेव्हा मग वेट जेव्हा एटी पर्यंत आलं ना मग एटीच्या mm -hmm. नंतर थोडं स्लोली कमी झालं होतं म्हणजे जवळपास एक ते दीड पहिले तीन महिन्यात जवळपास अठरा किलो वजन कमी झालं नियर अबाउट येस साडेपाच ते सहा आणि ते सहा असं oh. म्हणजे सतरा ते अठरा किलो वेट लॉस आपलं फर्स्ट थ्री मंथ मध्ये कमी झालं होतं येस सर ओके आणि अठरा किलो फॅट लॉस बरोबर मग त्यावेळेस तुम्ही एक्सरसाइज वगैरे चांगल्या पद्धतीने करायला लागले होते तुमची एनर्जी लेवल वाढली होती हे सगळं झालं आणि टोटल आता पुढचं जे फॅट लॉस आहे टोटल किती झालंय सर टोटल फॅट लॉस फोर्टी फोर के जीचा झालाय माझा आणि चाळीस किलो फॅट लॉस झालाय सर काय सांगाल बरं काय म्हणजे किती दिवसात झाला हा टोटल टोटल माझं जवळपास पूर्ण एक, एक वर्ष लागलं सर एवढं वजन कमी व्हायला वन इयर एक वर्ष कम्प्लीट झालं ज्याच्यामध्ये एका वर्षामध्ये चौवेचाळीस किलो लॉस झालं पहिल्या तीन महिन्यात अठरा आणि बाकी सर्व मग नियर अबाउट वन इयर तुमचं कम्प्लीट झालं काय सांगाल कोणाला सर हा जो एकशे सोळा के चा फोटो आणि आज आम्ही तुम्हाला लाईव्ह तर पाहिलेच पण या फोटोकडे पाहिल्यानंतर बऱ्याचशा व्यक्तींना म्हणजे तुम्हाला लाईव्ह पाहून त्यांना नाही लक्षात येणार परंतु या फोटोकडे पाहिल्यानंतर लक्षात येईल की ऍक्च्युअली एकशे सोळा किलो कुठे होतं वजन येस सर येस हे एकशे सोळा ते बहात्तर के जी जे आहे एक ना ते म्हणजे माझ्या फॅमिलीवाली बरोबर सांगू शकतील कारण माझ्या गावाचं जे लग्न होत ना तेव्हा सगळ्यांनी खूप म्हणलं एवढ्या महिन्यात शक्यच नाही एवढं वेट कमी म्हणायचे की आजारी पडलाय की काय म्हणायचे ओके काहीतरी झालं त्याच्यामुळे याचं वजन कमी होत सर काय सांगाल या जर्नीच या प्रवासामध्ये जर कशा पद्धतीने हे पॉसिबल आहे सर इथे जोडून जो फायदा मला झालाय ना तो म्हणजे खूपच एकदम कारण मला जवळपास माझी लाईफस्टाईल आधी जी होती मी सकाळी नऊ ला उठायचो नऊ ला उठून मग टाइमपास आपला मोबाईल बघणं त्यानंतर म्हणजे बारा वाजेपर्यंत तर टाइमपासच व्हायचा मग त्यानंतर तर फक्त हेच चालू होतं आपलं जेवण वगैरे ते चालू होतात लाईफस्टाईल पण जर नंतर मी जोडलो गेलो ह्या गोर गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत तेव्हा म्हणजे आता सकाळी उठतो मी पाच वाजता उठतो लगेच मी वर्कआउटला जॉईंट होतो पाच वीस ला आणि मग साडेसहा पर्यंत आपलं वर्कआउट चाललं लगेच दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपलं सकस संतुलित आहार आणि मग तेवढा बफर टाइम मिळून गेला मला आता चार तास जो स्टडी साठी मी युजफुल करतो खूप सुंदर अनबिलिएबल एकंदरीत काय संदेश म्हणजे द्याल तुम्ही कि हा जो सगळं संतुलित आहार आहे जर आपल्या लाईफ मध्ये आला नसतात आज काय परिस्थिती असते सर जर कधी हे आलं नसतं माझ्या लाईफ मध्ये तर नियर अबाउट म्हणजे वन फोर्टी के च्या जवळपास तरी आता वेट नसत माझ आणि हे जर कधी तुम्हाला प्रॉपरली करायचं असेल ना तर कोच मार्गदर्शन जे ना ते शंभर टक्के त्यांचं ऐकलं पाहिजे तुम्ही निदान सुरुवातीचे सात आठ महिने एकदम त्यांचं मनाने करा त्यांचं खूप वेगा कारण मग नंतर आपल्याला सवय लागते आणि मग आपण स्वतःचे स्वतः याबाबत म्हणजे काही दिवस त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी जर प्रॉपर पद्धतीने समजून घेतल्या तर आपल्याला लक्षात येतं की कशा पद्धतीने फॅट लॉस होतं आणि त्याला आपण कसं प्रॉपरली हे करू शकतो तर खूप अमॅझिंग टोटल चौवेचाळीस किलोचा फॅट लॉस चा ट्रान्सफॉर्मेशन आपण पाहतोय एकदा पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांसाठी फोटो दाखवतो मी आई सोबतच आहे हा त्यांचा पाहू शकतो किती कशा पद्धतीने चेंज झालाय पहिले टी शर्ट वेअर करत होते का नाही तुम्ही म्हणजे जास्त काही नाही सर तेव्हा टी शर्ट काही तेवढं वेअर नाही करायचो मी आता प्राऊड फील होत आहे टी शर्ट वेअर करता हो सर एकदम स्लिम ट्रिम झाली ना बॉडी त्याच्यामुळं आणि ह्या सगळ्या एकंदरीत ह्या फॅटचा या बॉडीमध्ये वाढलेल्या फॅटचा स्टडीमध्ये काय इम्पॅक्ट होत होता का तुमच्या म्हणजे तुम्ही ऍज अ कॉलेज स्टुडंट आहात तर ता, काय त्याचा इम्पॅक्ट होत होता की म्हणजे वाढलेल्या वजनामुळे काय त्रास होत होता अभ्यास करताना काही चॅलेंज येत होते आणि नंतर आता जसं पूर्ण चौवेचाळीस किलो फॅटला असतो मी वन इयर मध्ये कम्प्लीट केले तर त्याचा नंतर काय बेनिफिट दाखवत आहे त्याच्यामध्ये हो सर इम्पॅक्ट तर भरपूर पडतो त्याचा स्टडीवर जर कधी वाढलेलं वजन असलं तर काही इच्छा पण होत नाही ना काहीच करायची म्हणजे स्टडी तर झालंच झालं पण बाकी कामातही इच्छा नाही होत मग जसं जोडलो गेलो या फॅमिली सोबत मग स्टडीमध्ये तेवढा फोकस वाढत गेला माझा मग नंतर आमचं म्हणजे एक हार्ड डिस्क एक्झाम असते आमची पण साठी गेट त्याच्यामध्ये स्कोर करणं फारच कठीण झालं होतं म्हणजे जवळपास पहिल्या मध्ये तर मी काही अभ्यास वगैरे काहीच नाही करायचो त्याच्या मग नंतर अभ्यास वगैरे मग आता हायर एज्युकेशन घेते मी ओके आता खूप अभिनंदन कुणाल सर खूप आंब्या म्हणजे बोला बोला पण चांगला हे आले सर याचा म्हणजे डिसऑर्डर्स कमी झाले ओके नक्कीच तुमचं झालं की आम्ही आई सोबत बोलूया मला सांगा कुणाल सर एक आज एवढा जो सुंदर पद्धतीने चौवेचाळीस किलो फॅट लॉस एक वर्षभरामध्ये तुम्ही केला याच्यामध्ये कन्सिस्टन्सी कशी होती आपली कन्सिस्टन्सी म्हणजे सर सकाळी उठणं एकदम परफेक्ट साडेचार किंवा पाच पर्यंत त्याच्यामध्ये कधी मनामध्ये तुमच्या निगेटिव्हिटी येत नव्हती का की हे सगळं कसं होऊ शकतं चौवेचाळीस किलो माझं माझं खूप मोठं फॅट आहे हे कमी होईल की नाही असं कधी वाटलं नाही का तुम्हाला हो सर ते तर वाटत पण होत म्हणजे सुरुवातीचे दोन तीन महिने म्हणजे हे काय सांगताय नेमकं असं थोडी होतं आता म्हणजे लोक जिम करतात पण तेवढं वजन कमी नाही होत मला पण तसंच वाटायचं एक फिलिंग पण जेव्हा बघितलं हा एकाच महिन्यात जर कधी सहा किलो वजन कमी झालं जे की मी जिम मध्ये दोन तीन महिने लावून केलं ला होतं मी पाच किलो वजन कमी जे एका महिन्यात जेवढं वजन कमी झालं तेवढं म्हणजे खूपच ना एकदम एट मॅजिकल म्हणतो मी आपले हे सगळं संतुलित आहाराचे त्याच्यामुळे इतका फरक पडतो जो प्रोटीन भेटायला पाहिजे बॉडीला तो सगळा त्याच्यामधन रिक्वायरमेंट भेटतो विटॅमिन मिनरल सगळं यस आणि ऍज युजल तुम्ही हायर एज्युकेशन घेताय तर खूप खूप खुँ शुभेच्छा तुम्हाला आणि आता म्हणजे हे वेट किती दिवसापासून मेंटेन करताय म्हणजे चौवेचाळीस किलो कमी झाल्यानंतर ते कधीपासून मेंटेन म्हणजे त्यानंतर किती मंथ झाले किंवा काय कालावधी झालाय की तुम्ही त्याला मेंटेन करताय प्रॉपरली पुन्हा वाढलं नाही नाही सर पुन्हा वाढलं नाही तीन ते चार महिने झाले माझं वेट आता मेंटेन दॅट्स अमेझिंग खूप खूप अभिनंदन हे सगळं पॉसिबल झालं तुमचे कोच आणि हा जगातील नंबर वन सक सम तुम्ही आणि डेली एक्सरसाइज फॅमिली सोबत तर एकंदरीत हा सगळा ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या मध्ये झाला आणि आज अमॅसिंग तुम्ही संपूर्ण गोल्डन फिटनेस फॅमिलीला एक्सरसाइज गाईड केली खूप सुंदर आणि पॉवरफुल एक्सरसाइज तुम्ही गाईड केली चौवेचाळीस किलो के म्हणजे आज काही आपल्या वरती काही व्यक्ती आहेत त्यांचं वजन चौवेचाळीस किलो असेल जे वेट गेन साठी आलेले असतील आता काल परवा मी पाहिलं की चाळीस चार मधले काही व्यक्तींशी माझं बोलणं झालं म्हणजे एक माणूस डायरेक्टली बाहेर काढण्यात आला एवढी किमया या जगातील नंबर वन सकस संतुलित आहारामध्ये आहे आणि विशेष मला सर्व गोल्डन फॅमिलीला हे सांगायचंय की त्याच्या चेहऱ्याकडे किंवा त्याच्या बॉडी रेसनीकडे पाहिल्यानंतर थकवा आळस हा कुठेही तुम्हाला दिसत नाही म्हणजे एवढं फॅट लॉस झाल्यानंतर विकनेस हा पार्ट नाही म्हणजे हा हेल्दी वे वेट लॉस आहे थोडक्यात हा आणि हा खूप महत्वाचा पार्ट आहे कारण की त्या त्याची रचना कुणाल सरचा जो व्यायाम करतानाची एनर्जी आणि आता आपण त्याला लाईव्ह सोयी समोर थोडस हे करून पाहू शकता तुम्ही झूम करून नो नो म्हणजे कसल्याही पद्धतीचा थकवा नसणे उलट पहिला येत होता आता काही नाही तर हा बदल हेल्दी वेरी वेट लॉस याला म्हणलं जातं म्हणजे थोडक्यात फक्त फॅट लॉस करणे बॉडीतला ना की वेट लॉस म्हणजे मसल डॅमेज न करणं त्यामुळे एनर्जी लेवल बुस्ट होती मसल बिल्टअप होतात आणि फक्त फॅट लॉस होतं हा सगळ संतुलित आहाराचा हा ट्रान्सफॉर्मेशन आहे एका वर्षामध्ये चौवेचाळीस किलो फॅट लॉस पहिल्या तीन महिन्यात अठरा किलो कम्प्लेट झाले आणि बाकीच्या वेट लॉसला अदर नऊ महिने लागले त्यांचं जवळपास आणि खूप सुंदर अमेझिंग नो प्रॉब्लेम चौवेचाळीस किलो कमी करायचं म्हणजे तेवढा कालावधी द्यावाच लागेल असं असं होणार नाही परंतु खूप सुंदर पद्धतीने झालंय तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा कुणाल सरचा वैयक्तिक बदल आहे जगातील नंबर वन सगळ्या संतुलित आहाराच्या सेवनाने आणि कोचच्या गायडन्सने एकदम प्रॉपर सिस्टमॅटिक पद्धतीने त्यांचा हा बदल झालेला आहे तर हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे व्यक्तीपर ते प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो थँक्यू कुणाल सर आपण आपला अनुभव शेअर केला परिचय दिला आणि एकंदरीत लास्ट वर्डमध्ये Uh, काय संदेश द्याल आपल्या गोल्डन फिटनेस फॅमिलीच्या सदस्यांना ज्यांना वेट लॉस करताना चॅलेंजेस येत आहेत कधीतरी मध्यंतरी निगेटिव्हिटी येते त्यांना एक तुमच्या भाषेमध्ये ऍज अ कॉलेज स्टुडंट आहात मास्टर मध्ये तुमचं काम चालू आहे काय संदेश द्याल तुम्ही तुमच्या स्टडीनुसार येस uh, थँक yes, यू आणि जर कधी हे तुम्हाला जर कधी म्हणजे निगेटिव्हिटी जर आहे ना तर एकदम म्हणजे ते माइंड मधून काढून टाकायचं निगेटिव्हिटी आणि जर कधी खोप एकदम कमी करायचं असेल ना वजन एकदम मनाने तर कोचच मार्गदर्शनच खूपच कामच येईल त्याशिवाय काही होणार नाही मग आणि एक क्लास सकस समतुली आहात त्याशिवाय काहीच शक्य नाही जर कधी तुम्ही तुमच्या मनाने केलं ना तर आपलं मनाने तर काहीच नाही होणार मग आणि कन्सिस्टन्सी इतकी ठेवा की म्हणजे जवळपास आपल्याला म्हणजे सुरुवातीला तर काही फरक नाही वाटत म्हणजे मला पण जवळपास तेवढं असं वाटत होतं की हा वजन तर कमी झालंय पण फॅट कमी नाही झालंय मग नंतर मी ते सेशन करत गेलो आणि मग तिच्यामध्ये सांगितलं जायचं सा की सुरुवातीला वॉटर वेट कमी होतं वगैरे मग त्यानंतर समजलं की हा म्हणजे आता थोडंफार तो फॅट तरी कमी व्हायला सुरुवात होईल मग चार पाच महिन्याने मला फरक दिसायला सुरुवात झाली होती मग काही सोडलंच नव्हतं दॅट समज हेच खूप महत्वाचं आहे समजून घेणं काय होतं कधी काय केलं पाहिजे कशा पद्धतीने केलं पाहिजे हे प्रॉपरली आणि कोच गायडन्स परफेक्टली घेत राहिलं आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं पेशन्स ठेवले तर होऊ शकतं कालावधी कमी जास्त लागू शकतो पण होऊ शकतं हे खूप महत्त्वाचा पार्ट आहे आता बऱ्याचशा वेळेस या सगळ्या गोष्टीकडे आपण थोडस टाळतो आणि जर समजा तुम्ही निगेटिव्ह येऊन जर हे मध्येच लेफ्ट केलं किलो नंतर तर पुढचं फॅट लॉस मला वाटत नाही झालं असत हो आणि सर म्हणजे निगेटिव्हिटी काढायची असेल ना माइंडमधून तर आपला कॉल जो आहे ना तो शेवटपर्यंत करायचा सगळे अनुभव येस।, येस येस ही, ही सगळ्यात मोठी पॉझिटिव्हिटी इथे क्रिएट होते अनुभवामधून येस खूप छान संदेश तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आता अशाच पद्धतीने मेंटेन करा आणि नक्कीच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जे काही अचीव्ह करण्याचं स्वप्न पाहताय ऍज अ स्टुडंट म्हणून तुम्हाला भविष्यामध्ये प्राईट फ्युचर साठी संपूर्ण गोल्डन फिटनेस फॅमिली कडून मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा कोणाला सर नक्कीच आता तुम्ही एक हेल्दी झालाय हॅप्पी झालाय तर आनंदी पण व्हाल म्हणजे तुमच्या जीवनामध्ये यशस्वी होऊन ह्या संपूर्ण